Solapur जिल्ह्यात धार्मिक पर्यटनाबरोबरच कृषी पर्यटनालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. इथं अनेक ठिकाणी कृषी पर्यटन केंद्र सुरू झालेली असून या माध्यमातून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होऊन जिल्ह्याच्या आर्थिक विकासाला चालना मिळू शकते, असं प्रतिपादन उपजिल्हाधिकारी महसूल तथा जिल्हा पर्यटन अधिकारी अमृत नाटेकर यांनी केलंय.
Maharashtra पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून नवीन कृषी पर्यटन धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे आणि Solapur जिल्ह्यामध्ये कृषी पर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणात वाव आहे. याच्या अनुषंगाने आजची ही चर्चासत्र या ठिकाणी भरवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये Solapur जिल्हाधिकारी कार्यालय, महसूल बीट किंवा काही प्रतिनिधी, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांना या ठिकाणी बोलवून ज्यांनी कृषी पर्यटनामध्ये चांगलं काम केलेलं आहे Solapur जिल्ह्यामध्ये, असे लहू अवताडे यांचं सिनाई ॲग्रो टुरिझम या कृषी पर्यटन केंद्रामध्ये हे चर्चासत्र आज भरवलेलं होतं. याच्यामध्ये अनेक कृषी पर्यटनामध्ये किंवा Solapur चा हुरडा, बोर, डाळिंब किंवा वेगवेगळ्याच्या अनुषंगानं या ठिकाणी कृषी पर्यटन धोरणाला चालना कशी मिळेल या दृष्टीनं चर्चा करण्यात आली आणि जिल्हा प्रशासनाच्या साहाय्यानं याचा एक आराखडा बनवून याच्यामध्ये जिल्हा स्तरावरील कृषी पर्यटन समिती, त्याच पद्धतीनं तालुका स्तरावर कृषी पर्यटन समिती आणि ग्राम पातळीवरती सुद्धा कृषी पर्यटन समिती स्थापन करून या कृषी पर्यटनाला चालना देण्याचे या अनुषंगानं हे चर्चासत्र आयोजित केलं होतं.
कामती तालुका मोहोळ येथील सिनाई कृषी पर्यटन केंद्र इथं आयोजित पर्यटन चर्चासत्रात उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर मार्गदर्शन करत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, शिक्षणाधिकारी प्राथमिक कादिर शेख, तहसीलदार सचिन मुळीक, गटविकास अधिकारी किरण जमदाडे यांच्यासह अन्य कृषी पर्यटन केंद्राचे संचालक आणि पत्रकार उपस्थित होते. जिल्ह्यात कृषी पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळू शकते. यासाठी योग्य नियोजन आणि प्रसिद्धी मोहीम राबवल्यास कृषी पर्यटनाला चालना मिळेल. यातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल, शेतकऱ्यांचा आर्थिक विकास होऊ शकतो. यासाठी MTDC आणि सांस्कृतिक विभागाद्वारे उपलब्ध असलेल्या योजनांची माहिती, अनुदान आणि योजना प्राप्त करण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा याबद्दलची माहिती प्रशासनाच्या वतीनं शेतकऱ्यांपर्यंत तसंच पर्यटन केंद्र चालकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येणार आहेत. जिल्ह्यातील सर्व कृषी पर्यटन केंद्रांची एक स्वतंत्र यादी तयार करण्यात येणार आहे, असं उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी सांगितलं.
Solapur जिल्ह्याला खरं तर धार्मिक पर्यटनचा खूप मोठा वसा लाभलेला आहे. पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, तुळजापूर असेल, आणि कोल्हापूरला जाणारा, महालक्ष्मी दर्शन जाणारा पर्यटक असेल किंवा भाविक असेल, तर त्या लोकांना कुठंतरी हायवेच्या कडेला तास 2 तासाची विश्रांती असेल किंवा निसर्ग सानिध्यातील विरंगुळा असेल किंवा शहरात राहणाऱ्या लोकांना जे काही ग्रामीण पर्यटनचा अनुभव मिळाला पाहिजे किंवा दैनंदिन ताणतणावाच्या मीडिया असेल, व्हॉट्सअप, Facebook ह्यामुळे जे काही दैनंदिन ताणतणाव तयार होतं आहे ती कुठंतरी निसर्गाच्या सानिध्यात येऊन कुठं तर ते रिफ्रेश व्हावं, एक ऑक्सिजन पार्क असावा, अशा दृष्टिकोनातून ज्या ज्या मार्गावरती, महामार्गावरती जवळ असणारे पर्यटन, आता नाटेकर साहेब आपले होते कार्यक्रमाचे Solapur जिल्ह्याचे जिल्हा पर्यटन अधिकारी, त्यांनी पण सांगितलं की पुढच्या काही दिवसामध्ये आपण रोड मॅप बनवतोय की ज्या रोडवरून धार्मिक पर्यटनला आलेला पर्यटक निघतोय त्या पर्यटकाला त्या रोडला कुठलं कृषी पर्यटन उपलब्ध आहे आणि त्या पर्यटन केंद्रामध्ये त्यांना विश्रांती, सोलापुरी चांगलं खाद्यसंस्कृतीची ओळख आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी असेल, कडक भाकरी असेल, हुरडा असेल, सीझनमध्ये जे काही उपलब्ध असणारे खाद्यपदार्थ आहेत तर ती उपलब्ध करून येणाऱ्या पर्यटकांची चांगली सोय व्हावी आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये पण रोजगार निर्मिती व्हावी आणि छोटे छोटे माझ्यासारखे उद्योजक तयार व्हावे जे शेतीशी निगडीत शेतकऱ्याच्या उत्पादनाला चांगली बाजारपेठ तयार करून देतील. ह्या दृष्टिकोनातून आता इथून पुढं Solapur जिल्ह्यातील कृषी पर्यटनाची नक्कीच तुमच्या माध्यमातून शासनाच्या GRनुसार आणि त्यांच्या सपोर्टने आपण ह्या व्यवसायाला चांगले दिवस आणू.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.